नमस्कार माझ्या बंधू भगिनींनो, मित्रांनो, तर आज आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी घेऊन आलेलो आहोत. 2.58 पट होऊ शकतो फिटमॅन फॅक्टर. जाणून घ्या किती वाढेल तुमची सॅलरी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून समोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवारातील सर्व सदस्यांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी एक चांगली बातमी येत आहे. आठव्या वेतन आयोगात फिटमॅन फॅक्टर वाढ होण्याची शक्यता आहे. फिटमॅन फॅक्टरच्या आधारेच कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्ती वेतन निश्चित केले जाते. सध्या सातव्या वेतन आयोगात हा फिटमॅन फॅक्टर 2.57 आहे, तर आठव्या वेतन आयोगात तो वाढून 2.86 होऊ शकतो. राष्ट्रीय संयुक्त सल्लागार यंत्रणेच्या सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी ही माहिती दिलेली आहे. फिटमॅन फॅक्टरवर सध्या काय विचार सुरू आहे पहा मित्रांनो. एका न्यूज चॅनलशी बोलताना शिवगोपाल मिश्रा यांनी सांगितले की पगार आणि निवृत्ती वेतनात सुधारणा करण्यासाठी किमान 2.86 फिटमॅन फॅक्टरची मागणी केली जाईल. त्यांचे म्हणणे होते की आम्ही किमान 2.86 फिटमॅन फॅक्टरसाठी विचार करत आहोत, कारण अशा प्रकारची सुधारणा 10 वर्षात फक्त एकदाच होते. आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर आम्ही यासाठी आग्रह धरू. फिटमॅन फॅक्टर म्हणजे काय पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्ती वेतन ठरवण्यासाठी फिटमॅन फॅक्टरची भूमिका महत्त्वाची असते. बेसिक पगार फिटमॅन फॅक्टरने गुणून कर्मचाऱ्यांचा एकूण पगार ठरतो. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार हा 20,000 रुपये असेल, तर सध्या फिटमॅन फॅक्टर 2.57 असताना त्याचा पगार हा 20,000 गुणिला 2.57 बरोबर 51,400 रुपये भत्ते वगळून असेल. फिटमॅन फॅक्टर वाढल्यास केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार आपोआप वाढेल आणि त्यांना थेट आर्थिक फायदा होईल. त्यामुळे कर्मचारी या वाढीची मागणी खूप काळापासून करत आहे. आठवा वेतन आयोग कधी स्थापन होईल पहा मित्रांनो. सध्या आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेविषयी कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र नेहमीप्रमाणे 10 वर्षाच्या अंतराने वेतन आयोग स्थापन केला जातो. वेतन आयोग केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्ती वेतनात बदल करण्यासाठी शिफारशी करतो. सातवा वेतन आयोग फेब्रुवारी 2014 मध्ये तत्कालीन मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील सरकारने स्थापन केला होता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.